आजची सर्वात बेस्ट ऑफर आहे 1500 रुपयाची शालू साडी. कोण कोण याला पैठणीसुद्धा म्हणतं, शालू पैठणी. तर ही साडी आहे फक्त तुम्हाला 900 रुपयाला बसणार. एक वेळा अवश्य भेट द्या शुभ मंगल साडी सेंटर कुंडल. साडी तुम्हाला उघडून दाखवतो. हा पदर आहे साडीचा, हिरवीगार साडी आहे. हिरव्या साडीचा रेट पण सेमच आहे, 900 रुपयाला बसेल. नवीन स्टॉक आला आहे, फ्रेश स्टॉक, फ्रेश कलर. एक वेळा अवश्य भेट द्या शुभ मंगल साडी सेंटर कुंडल. सर्व कलर आहे त्यात, कलर पण तुम्हाला दाखवतो साडीचे. या लाल ब्लाऊज पीस आहे याला. हा आहे केशरी कलर, हा मोरपंखी आहे, चिंतामणी आहे, रेड कलर आहे, डार्क मोरपंखी आहे, मरून कलर आहे. या वर्षीचा आवडता कलर आहे नेव्ही ब्लू.
ती पण घ्या अंगावर.